नाशिकमधील नामवंत बिल्डरच्या घरावर गोळीबार आणि दगडफेक, परिसरात थरार, हल्लेखोर फरार. गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये गुन्हेगारीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं पाहायला मिळतंय. सावतानगर परिसरात तडीपार गुंडांनी हातात कोयते घेऊन दहशत माजवल्याची घटना ताजी असतानाच नाशिकमध्ये आणखीन एक धक्कादायक घटना उघडकीस आलेली आहे. शहरातील एका नामवंत बिल्डरच्या घरावर गोळीबार, दगडफेक करण्यात आल्याने नाशिकमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या दिंडोरी रोडवर एका नामवंत बिल्डरचं घर असून आज शुक्रवारी पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास त्याच्या घरावर दोन अज्ञातांनी गोळीबार आणि दगडफेक केली. दोघांनी आपली ओळख लपवण्यासाठी तोंडाला कपडा बांधला होता. एकाने बंदूक काढून बिल्डरच्या घराच्या दिशेनं गोळीबार केला तर दुसऱ्या हल्लेखोराने दगडफेक केली. गोळीबारानंतर दोन्ही आरोपी घटनास्थळावरून पळून गेले आहेत आणि दोन दिवसापूर्वीच या बिल्डरच्या घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाची तोडफोड करण्यात आली होती. Bureau report, S B N Marathi, Nashik.